मराठा आंदोलन ऐन भरात असताना एक चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात जोरदार झाली, ती म्हणजे देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी कधीच दिसणार नाही. त्यात लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला मोठा फटका बसल्याने या चर्चेला अधिक बळ मिळालं. याच काळात देवेंद्र यांच्यावर अतिशय खालच्या पातळीवर टीका झाली, पण असं असतानाही देवेंद्र ना थांबले ना त्यांनी संयम ढळू दिला. विधानसभा निवडणुकीसाठी ते कामाला लागले, योग्य जुळवाजुळव केली आणि सोशल इंजिनिअरिंगही केलं, परफेक्ट उमेदवार दिले आणि सत्ता खेचून आणली, अशी की पाशवी बहुमत मिळवून. परिस्थिती अशी निर्माण झाली की देवेंद्र फडणवीसांशिवाय दुसऱ्या कोणाला मुख्यमंत्री करणं भाजपलाही शक्य झालं नाही आणि देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री झाले, तेही भक्कम बहुमतासह. पण मुख्यमंत्री झाल्यानंतर गेल्या टर्मपेक्षा यंदाच्या टर्ममध्ये अधिक देवेंद्र प्रगल्भ दिसत आहेत. त्याला कारणही तसंच आहे, कारण देवेंद्र दोन हजार एकोणीस ते चोवीस या पाच वर्षात तावून सुलाखून तयार झाले. यावरच आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत आपल्या vishleshan Vibes या युट्यूब चॅनलवर. युट्यूब ओपन करा आणि vishleshan Vibes सबस्क्राईब करा.